मालिनी स्वीकारेल का सत्य? लग्नानंतर होईल घटस्फोट की प्रेम? lagnanantar hoilach prem या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये मालिनीला घटस्फोटाची बातमी ऐकल्यावर तिची प्रकृती आता खराब झाली आहे. जेव्हा पार्थ आणि जीवाला ही बातमी कळते तेव्हा ते आपल्या बाबांकडे ह्याचा जाब विचारतात. तेव्हा त्यांचे बाबा सांगतात की लग्नानंतर प्रेम होतं, घटस्फोट नाही, आणि जर वाद होते तर ते घरातच सोडवले जातात, त्यासाठी कोर्टाची पायरी चालावी लागत नाही. तर दुसरीकडे मालिनीने आता घरची जबाबदारी नंदिनीवर सोपवण्याचा निर्णय घेतला आहे. पण नंदिनी मात्र अस्वस्थ झाली आहे, कारण तिला या गोष्टीची भीती आहे जेव्हा मालिनीला सत्य समजेल तेव्हा तिची काय प्रतिक्रिया असेल आणि मालिनी हे सत्य स्वीकारेल का? लग्नानंतर प्रेम होईल की घटस्फोट हे बघण्यासाठी स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanantar hoilach prem ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional like, share आणि सबस्क्राईब करा.